आज आपण shepu chi bhaji बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. तर या शेपूच्या भाजीसोबत बाजरीची भाकरी असली आणि फोडलेला कांदा असला तर अजून मज्जा येते. तर shepu chi bhaji एकदम सोप्या पद्धतीने पटकन अशी बनवून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. चला मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. तर shepu chi bhaji आधी बनवण्यासाठी shepu छान अशी निवडून घेतली, त्याचे कोवळे जे देठं असते ना ते सुद्धा घेतले थोडेफार आणि छान अशी निवडून घेतलेली आहे. आता तिला पाण्यामध्ये टाकलेलं आहे. छान अशी पहिल्यांदा कोणतीही पालेभाजी असेल तर तिला पहिल्यांदा तोडून घ्यायचं आणि नंतर स्वच्छ धुवून पाणी निथळू द्यायचं, नंतरच त्याला चिरून घ्यायचं. तर असं केल्याने त्या भाजीमधले पोषक तत्व वेस्टेज जात नाही. तर आता एका पाण्याने स्वच्छ धुतलं आणि पाणी बघू शकता किती घाणेरडं निघालेलं आहे. तर हे पाणी फेकून दिलं आणि पुन्हा दुसरं पाणी घेऊन त्याला पुन्हा दुसऱ्यांदा स्वच्छ धुतलेली आहे shepu chi bhaji, बघू शकता तुम्ही. आता पुन्हा काढून घ्यायची आणि पाणी निथळून घ्यायचं. तर चांगली अशी स्वच्छ धुवायची आणि पाणी निथळायला ठेवायची. नंतर याला छान अशी बारीक कापून घ्यायची. तर पाणी निथळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि छान असं आता एका अशा प्रकारे जोडून छान अशी बारीक कापून घ्यायची. तुम्ही पावशीने कापा किंवा चाकूने कापा, तुम्ही पण याला छान अशी कापून घ्यायची. कोवळे देठं घेतले ना तरी चालतील, ते सुद्धा छान असे टेस्ट येते भाजीमध्ये. आता याला लागणारं आहे आपल्याला छान हिरव्या मिरच्या. तर मी इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याला अशा प्रकारे कापून घ्यायचं किंवा हाताने तोडून घेतलं तरी चालेल. नंतर इथे शेपूच्या भाजीमध्ये लाल ज्या सुक्या मिरच्या असते त्या घेतल्या ना तर अजून छान अशी टेस्ट येते. तर 2 सुक्या मिरच्या घेतल्या, त्याला अशा प्रकारे कापून घेणार आहे. आता एक खलबत्ता घेतला, त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या कळ्या किंवा कमी घेतल्या तरी चालतील आणि 2 हिरव्या मिरच्या मी इथे छान अशा तोडून घेतलेल्या होत्या, म्हणजे कापून घेतलेल्या होत्या. आणि त्यांना असं त्याला ओबडधोबड ठेचून घ्यायचं, एकदम बारीक पेस्ट करण्याची गरज नाही. छान असं ओबडधोबड असं चेचून घेतलं की इथे आपण आता भाजीला फोडणी देऊया. तर मी ते गॅस ऑन केली आणि कढई ठेवलेली आहे. यामध्ये आता 2 ते 2.5 बुटले मी तेल घेणार आहे. एक पाव जे आहे shepu chi bhaji घेतलेली होती. तर बघू शकता इथे जे आहे तेल घेतलेलं आहे, गरम झालं. गरम झालं की मोहरी टाकायची आणि मोहरी तडतडणं तिचं बंद झालं त्यानंतरच या नंतर समोरचं ज्या गोष्टी आहेत त्या टाकायच्या. तर मोहरीचं तडतडणं थांबलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत हिंग. तर अर्धा चमचा मी इथे हिंग घेतलेला आहे छोटा. नंतर 1 चमचा हळद घ्यायची आणि छान असं परतून घ्यायचं. इथे गॅसची फ्लेम एकदम लो आहे बरं का. नंतर मग जे आपण ठेचलेला लसूण आणि मिरची होतं ते टाकून घ्यायचं आणि लसूण छान असा शिजू द्यायचा.
दिसत असल्याप्रमाणे. आता इथे गॅसची फ्लेम थोडीशी वाढवू शकता आणि छान एखादी मिनिट तरी 1 ते 2 मिनटं याला छान असं परतून घ्यायचं आहे. लसण छान शिजलं पाहिजे, छान असा खमंग वास आला पाहिजे. आता बघू शकता मस्त असं शिजून झालेलं आहे. ढवळत राहायचं, एकदम हाय पॉवर करायची गरज नाही, लो टू मीडियम फ्लेमवर हे शिजवून घ्यायचं. नंतर इथे लाल सुक्या मिरच्या ज्या आपण चिरून घेतलेल्या होत्या, कापून घेतलेल्या होत्या, त्या टाकून घ्यायच्या. आता छान पुन्हा एकदा मिक्स करायचं, बघू शकता तुम्ही. नंतर यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत डाळ. तर डाळ, मुगाची डाळ बिना छिलक्याची घेतलेली होती, ती स्वच्छ धुवून 2 ते 3 पाण्याने तिला 2 तासासाठी भिजवत ठेवली. तर 1 वाटीच्या जवळपास ही डाळ असेल. तर ही छान आता परतून घ्यायची. याला 2 ते 3 मिनटं तरी लागतील साधारणपणे, कारण की थोडंफार पाण्याचं प्रमाण असते, ते सगळं सुकलेलं पाहिजे, म्हणजे ॲब्सॉर्ब झालं पाहिजे. तर 1 ते 2 मिनटं किंवा 2 ते 3 मिनटं या मुगाच्या डाळीला यामध्ये आपण तेलामध्ये छान असं परतून घेऊया. तर बघू शकता तुम्ही 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर दिसत असेल तुम्हाला मस्त असं शिजून झालेली आहे आणि पाणीसुद्धा आटलेलं आहे. तर यामध्ये आपण जे चिरलेली भाजी आहे ती टाकून घेणार आहोत. तर छान अशी स्वच्छ धुवून पाणी निथळू दिलं, नंतरच मग याला चिरून घेतली. कोणत्याही पालेभाज्या अशाच प्रकारे धुवून, स्वच्छ धुवून नंतरच कापून घ्यायच्या. आता चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आणि मीठ टाकलेलं नाही आहे आपण. तर ही shepu chi bhaji अजून जरी एवढी दिसत असली तरी ही चिमल्यानंतर यामध्ये थोडीशीच होते, नंतरच मीठ टाकायचं. त्यामध्ये कसं आहे, मिठाचं प्रमाण आपल्याला कळते. जर आधीच टाकलं तर खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळे काय करायचं की मीठ थोड्या वेळाने आपण टाकूया. आता चांगल्या प्रकारे मिक्स करायचं, बघू शकता तुम्ही. आता गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियमच आहे, बिलकुल हाय ठेवलेली नाही आहे. आता थोड्या वेळाने मुरल्यानंतर जे आहे बघू शकता तुम्ही भाजी कशी चिमून गेलेली आहे. तर यामध्ये आपण टाकून घेणार आहोत मीठ. तर मीठ थोडंसंच टाकलं आणि आता याला छान अशी वाफ घ्यायची 2 ते 3 मिनटाची आणि भाजी जी आहे shepu chi bhaji पटकन अशी शिजल्या जाते. तर 2 ते 3 मिनटानंतर बघू शकता तुम्ही थोडंफार दिसत असेल तुम्हाला पाणी वगैरे, ते पुन्हा 1 ते 2 मिनटं पुन्हा शिजवून घ्यायची आणि भाजी आपली एकदम रेडी आहे. एकदम खायला चविष्ट लागते. जर यासोबत गरमागरम बाजरीची भाकरी असली तर खूप मज्जा येते खायला आणि कांदा किंवा मिरचीचं लोणचं खूप छान लागते. तर बघू शकता तुम्ही भाजी एकदम रेडी आहे. आता पुन्हा एकदा 1 ते 2 मिनटाची आपण याला पुन्हा वाफ घेणार आहोत लो फ्लेमवरती.
तर आता बघू शकता पुन्हा जी आहे भाजी आता एकदम परफेक्ट रेडी आहे. तर अशा प्रकारे ही भाजी होते एकदम सोप्या पद्धतीने. हिंग आवर्जून टाका यामध्ये, पचायला हलकं होते. आणि भाजी आपली ऑलमोस्ट रेडी आहे. चला आता मस्तपैकी हिला सर्व करूया बाजरीच्या भाकरीसोबत. तर अशा प्रकारे ही भाजी आपली रेडी आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. बघू शकता बाजरीची भाकरीसुद्धा रेडी आहे आणि shepu chi bhaji. तर नक्की तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल नक्कीच, तर लगेच करा आणि खा. तर हिवाळा आहे तर shepu chi bhaji नक्कीच बाजारात खूप छान येते, तर नक्की करून बघा. आणि फ्रेश आणायची, फ्रेश करायची आणि ही मुगाच्या डाळीसोबत खूप छान लागते. तर बाजरीच्या भाकरीसोबत आणि त्यासोबत लोणचं जर असलं तर अजून मजा, आणि कांदा. तर अशा प्रकारे ही भाजी करून बघा. जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करूनसुद्धा सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि recipe कशी वाटली. तुम्ही पण अशीच करता का हे सुद्धा तुम्ही मला इथे सांगू शकता. घ्या मग एक बाईट तुमच्यासाठी सुद्धा. छान वाटत आहे ना, पाणी सुटलं तोंडाला नाही का. तर अशा प्रकारे रेसिपीचे व्हिडिओ मी टाकत असते, नक्की तुम्ही बघत जावा. आणि सोबतच कांदा. तर मस्त खा आणि स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला like, share and subscribe. Bye bye.